एके गावात एक लहानसा, खूप खोडकर असा मुलगा राहत होता. गावातल्या सगळ्यांनी त्याला लढंगा म्हणूनच ओळखलं. लढांग्याचं खरं नाव कुणाला ठाऊकही नव्हतं, कारण तो नेहमी खोड्या काढून, मजा करून, काहीतरी गोंधळ घालूनच फिरायचा. त्याच्या हातचे सगळेजण हैराण.
लढांग्याचा एकच छंद होता, नवीन साहस अनुभवणे. गावाच्या पलीकडे एक मोठा दगडी डोंगर होता. त्या डोंगराच्या पलीकडे हिरवाईने नटलेली मोकळी कुरणे आणि त्या कुरणावर चरत असलेले सात बकरे सर्वात प्रसिद्ध होते. हे बकरे कुणाचे नव्हते, जंगलातच राहत, पण खूप शहाणे, ऐकणारे आणि एकमेकांना मदत करणारे. गावकरी त्या बकऱ्यांना फार मानायचे, कारण बकरे कुणाला त्रास देत नसत. उलट गावाजवळ येऊन मुलांसोबत खेळत. पण एक गोष्ट मात्र सगळे म्हणायचे, बकऱ्यांवर नजर ठेव, कारण जंगलातल्या कोल्हा, लांडग्यांच्या नजरेत ते नेहमी असतात.
लढांग्याला हे बकरे फार आवडायचे. त्याला नेहमी वाटायचं, हे बकरे इतके हुशार कसे? मीही त्यांच्यासोबत एखादा साहसी खेळ केला तर मजा येईल. एक दिवस कठीण घटना घडली. एका दुपारी लढंगा कुरणावर पोहोचला. सातही बकरे हिरव्या गवतावर निवांत चरत होते. अचानक बकऱ्यांचा सगळा कळप गोंधळायला लागला. त्यांचे आवाज करुण होत होते. लढांग्याने घाईघाईने पाहिले. जंगलातून एक मोठा काळा लांडगा बाहेर येत होता. बकऱ्यांना लांडग्याची वासाची जाणीव झाली होती. लांडग्याने गुरगुरत जवळ येताच बकऱ्यांनी एकमेकांना ढकलून सुरक्षित ठिकाण शोधायला सुरुवात केली. पण बकऱ्यांपैकी एक लहान बकरा, बबलू, दमल्यामुळे मागे पडला. लढांग्याने एक क्षण विचारही न करता बबलूच्या पुढे उभा राहिला. "ए लांडगा, इथून निघून जा. हे बकरे माझे मित्र आहेत," लढंगा ओरडला. पण लांडगा कुठे ऐकणार? लढांग्याची चलाखी. लढांग्याने पटकन जमिनीवरून मोठा काठीसारखा उंडका उचलला. त्याने एकच झोक मारला. काठी लांडग्याच्या नाकाच्या अगदी जवळ लागली. लांडगा चिडला. मात्र लढंगा आता तयार होता. तो मागे सरकला आणि बकऱ्यांना संकेत दिला, "तुम्ही सातही बकरे गोलामध्ये उभे रहा. मध्ये बबलूला ठेवा." बकऱ्यांनी ताबडतोब त्याचे ऐकले. सातही बकऱ्यांनी गोल करून मधोमध बबलूला सुरक्षित ठेवले. लांडगा गोलाकडे येत होता, पण बकऱ्यांनी एकत्र येऊन त्याला धक्का दिला. एकच क्षणात लांडग्याचा तोल गेला. तोपर्यंत लढांग्याने दुसरी काठी उचलून जोरात आवाज केला. लांडगा घाबरून मागे सरकला. आवाजात आणि एकजुटीत ताकद असते हे लढांग्याला समजले. लांडगा जंगलाकडे पळाला. बकऱ्यांचा लढांग्यावर विश्वास. बकऱ्यांनी आनंदाने आवाज काढला. ते आता पूर्ण सुरक्षित होते. बाबलू तर लढांग्याभोवती फिरून त्याचे हात चाटत होता. इतर बकऱ्यांनी लढांग्याला कुरणाच्या कडेला असलेल्या एका मोठ्या दगडाजवळ नेले. तिथे एक लहान खोबणी होती. त्या खोबणीतून बकऱ्यांनी काही चमकणाऱ्या निलमासारख्या दगड्या बाहेर काढल्या. लढंगा आश्चर्यचकित. तो विचारला, "हे काय आहे?" मोठा बकरा, म्हणजे कळपाचा प्रमुख, त्याच्या डोक्याला लढांग्याच्या हातावर टेकवून जणू सांगत होता, "ही आमची कृतज्ञता. तू आमचं प्राण वाचवलंस." लढांग्याच्या डोळ्यात चमक आली. तो म्हणाला, "मी काहीही घेणार नाही. तुमची मैत्रीच पुरेशी आहे." पण बकऱ्यांनी एक छोटी दगडी माळ त्याच्या गळ्यात घातली. ती माळ म्हणजे बकऱ्यांच्या प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक होती. गावात लढांग्याची नवी ओळख. लढंगा बकऱ्यांसोबतच गावात परतला. गावकरी सात बकऱ्यांना सुरक्षित पाहून आनंदले. त्यांनी बकऱ्यांची आणि लढांग्याची पूजा केली. लढांग्याला आधी लोक खोडकर समजायचे, पण आता त्याच्याकडे नवी नजर होती.
लोकांनी म्हणायला सुरुवात केली, हा मुलगा खोडकर असला तरी मनाने सोन्यासारखा आहे. लढांग्याने सात बकऱ्यांचा जीव वाचवला, लांडग्याला हुसकावलं. लढंगा मात्र शांत होता. त्याने काही मोठाई केली नव्हती, फक्त मित्रांना वाचवलं होतं. पुढील साहस. त्या दिवसापासून लढंगा आणि सात बकरे हे अविभाज्य मित्र झाले. प्रत्येक सकाळी लढंगा कुरणावर जाऊन बकऱ्यांसोबत खेळायचा. एकत्र अन्न शोधायचे, गाणी गात खेळायचे आणि छोट्यातल्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायचा. गावकरी म्हणायचे, जंगलात काय धोका आला तरी लढांग्याची नजर असल्याशिवाय बकरे जात नाहीत. आणि बकरेही आता इतर प्राण्यांना मदत करू लागले. लढांग्याच्या धैर्याने त्यांना एकमेकांना साथ देण्याची प्रेरणा दिली होती. शेवटची शिकवण. ही कथा आपल्याला सांगते, धैर्य हे मोठे शस्त्र आहे. शक्तीपेक्षा बुद्धी आणि आत्मविश्वास जास्त कामी येतात. मित्रांचे रक्षण करणे ही मोठी जबाबदारी. मित्र संकटात असतील तर कोणत्याही भीतीशिवाय मदत करावी. एकजुटीत मोठी ताकद असते. बकऱ्यांनी गोल करून लांडग्याला हुसकावले, कारण ते एकत्र होते. मानव आणि प्राणी यांचे नाते प्रेमाने वाढते. लढंगा आणि सात बकऱ्यांची ही कथा प्रेमाची, धैर्याची आणि मैत्रीची आहे. ज्याच्या मनात चांगुलपणा असतो, त्याच्या खोड्यांकडेही लोक प्रेमाने पाहतात.
आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. असे.